मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती राणी तिच्या आईबुवांना जेवायला थांबवलेलं असतं. त्यामुळे ती आता इंद्राला म्हणत असते की इंद्र सर, मला आता स्वयंपाक बनवायचा आहे. ती रूममध्ये जाते आणि इंद्र म्हणतो की राणी एकदम एक नंबर स्वयंपाक बनव बरं का त्यांच्यासाठी. तर राणी म्हणते की हो, जाते मी स्वयंपाक बनवायला. आणि ती स्वयंपाक बनवायला यायला लागते. तर इकडं जे मालती आणि उर्मिला आहेत त्या दोघीजणी किचनमध्ये येतात आणि किचनमध्ये आल्यावरती त्या आता किचनमधलं सगळं साहित्य काढून टाकतात आणि सगळं साहित्य बाजूला लपून ठेवतात आणि जेवढं जेवढं भाजीपाला लागतो तेवढा सगळं लपून ठेवतात आणि म्हणतात की आता राणी कशी स्वयंपाक बनवते ना बघतेच मी, हिला कशाचा स्वयंपाक बनवत होतो, आता हिच्याकडे काहीच नाही आहे, त्यामुळं ही स्वयंपाक नाही बनवू शकत आता, असं म्हणते. तर आता लगेच असं म्हणल्यावरती ते म्हणते की बापरे, आता आपलं काम झालं आहे, चल इथून उर्मिला. ते तिथून जातात आणि आता जी मालती आहे ती तिकडे जाते. तर आता इकडं जी राणी आहे ती किचनमध्ये येते आणि किचनमध्ये आल्यावरती ती स्वयंपाकाला लागते. ती बघते तर घरात काहीच नाही किचनमध्ये स्वयंपाकाला, आता काय करू म्हणते. तर आता ती म्हणते की आता भाजीपाला तर काहीच नाही आहे, स्वयंपाकाला बनवायला काहीच नाही आहे, मी कसा स्वयंपाक करणार, असं ती म्हणते. तेवढ्यात ती म्हणते की जाऊ द्या, मला जसं स्वयंपाक येईल ना तसं मी एवढ्या ह्याच्यात करेल, असं म्हणते. आणि ती आता जो स्वयंपाक असतो जो बाकीचा सकाळचा काही आणि काही आताचा तेवढा घेते आणि ती तोच आई बुवा आणि त्यांच्या वाढायला लागते. तर आता इकडं जे तिचे आई बुवा आहेत ते बसलेले असतात. तेवढं तिथे आबा येतात. आबा म्हणतात की बरं चाललं ना सगळं काही, तुमची तब्येत वगैरे बरी आहे ना? तर ते म्हणतात की हो बरी आहे, पण इंद्रजित सरांनी आम्हाला आग्रह केला ना जेवायला थांबा म्हणून आम्ही जेवायला थांबलो होतो, नाहीतर आम्हाला जायचं होतं. तर ते म्हणतात की चांगलंच आहे ना मग, बरं झालं जेवायला थांबलात तुम्ही. तर आता लगेच असं म्हणल्यावरती ते म्हणते की बरं आहे जाऊ द्या. तर आता लगेच असं म्हणल्यावरती राणी म्हणते की हे बघा तुम्हाला मी सांगते, इंद्र सर आहे ना खूप चांगले आहे. राणी इकडं मनातल्या मनात विचार करत असते, ती बदलली आहे असं ती विचार करते. आई बुवा म्हणत असतात राणीचे की आबा तुमचं बरं आहे ना, चला आता. राणी म्हणते की स्वयंपाक झालाय, चला जेवायला. ते जेवायला येतात आणि जेवायला बसतात. तर आता राणी त्यांना सगळ्यांना जेवायला वाढते, सगळे जेवण वगैरे करतात. तर आता राणी म्हणते, चिकू म्हणते की खरंच राणी खरंच खूप छान बनवलं आहे, तुम्हाला खूप आवडलं आहे, असं चिकू म्हणते. आणि आता लगेच सगळ्यांचं जेवण वगैरे होतात आणि आता ते आईबुवा जायला लागतात, तिचे आईबुवा तिथून जातात. तर आता इकडं जी राणी आहे तिथे इंद्र येतो. राणी तिथे विचार करत बसलेली असते आणि ती म्हणते की कशाचा विचार करताय तुम्ही, काय चाललंय तुमचं वालं राणी वहिनी, का विचार करत बसलाय? तर राणी म्हणते की काही नाही. तर ती म्हणते की दादूचा विचार करताय ना तुम्ही? तर राणी म्हणते की हो हो दादूचा विचार करते. तर लगेच ती म्हणते की थांबा आलाच दादू. तर ती म्हणते की बघ राणी, अरे दादा बघ राणीला काय झालंय, अरे तुझा विचार करत बसली आहे ती. तो म्हणतो की काय झालं राणी, दाखव दाखव काय झालं. तर आता राणी म्हणते की अहो इंद्रजित सर मला काहीच नाही झालं, मला कुठं काय झालं आहे, काय नाही झालं. तर असं म्हणल्यावरती म्हणतो की ठीक आहे. तर ते म्हणतो की अरे चिकू म्हणते की अरे दादू बघितलं का तुझी वहिनी किती काळजी करत बसते घरी, अरे तुझी सारखी तिच्या डोक्यामध्ये काळजी चालू असते असं म्हणते. तर आता लगेच जो इंद्र आहे तो म्हणतो की मला जेवायला वाढ ना. आई बुवा जेवण केल्यानंतर ती म्हणते की हो, इंद्राला जेवायला वाढते. तेवढ्या तिथे मालती येते आणि मालती म्हणते की इंद्राला तू शिळं खाऊ घालतेस, अगं काही कळतं की नाही तुला? तर आता लगेच इंद्र म्हणतो की मग काय झालं, राणीच्या आई बुवांनी हेच शिळं खाऊन गेले ना आपल्या इथून, मग का असं करताय तुम्ही, खाऊ द्या शिळं, काय नाही होत खाल्ल्याने, असं इंद्र म्हणतो. आणि आता मालती रागाराग रूमत जाते. तर इकडं ती राणीला टोमणा मारण्यासाठी येते आणि म्हणते की काय गं राणी, माझ्या इंद्राला तू शिळं खाऊ घातलंस, बघ तुला शिक्षा देईन. तर राणी म्हणते की हे बघा आई, तुम्हाला जे काय लपवायचं आहे ना ते लपवा तुम्ही, तुम्हाला काय वाटलं मला स्वयंपाक बनवता यायचं नाही, तुम्ही उगं ते लपवलं म्हणून तर मला स्वयंपाक बनवता आला नाही, तर मला कशाचा स्वयंपाक बनवता आला असता, मला स्वयंपाक बनवता नसता आला, असं राणी म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की असं आहे का? ती म्हणते की हे बघा मला सवय नाही ना एवढं सगळं घरात असताना स्वयंपाक बनवायचा, कारण की मला सुचलं नसतं काय बनवून काय नाही. तर आता लगेच असं म्हणल्यावरती ती म्हणते की आता जाऊ द्या, सगळ्यांचे जेवण वगैरे झाले ना, राणी म्हणते की बरं झालं इंद्र सरांनी पण जेवण वगैरे केलं. आणि आता मालती म्हणते की ही पोरगी पुढं खूपच आगाऊ दिसते मला, हिच्याकडे नीट बघावंच लागेल असं बोलते. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.